मी माल आणलेला नाही, मी अडते आहो ना इथं. मालाला भाव नाही आहे हे हे गोष्ट ठीक आहे, पण आता कसं आहे, सगळीकडेच ते सार्वत्रिक भावच ते आहेत सोयाबीनचे. त्यामुळे सोयाबीन ज्या पद्धतीचं यायला पाहिजे त्या पद्धतीचं येऊन नाही राहिलं. त्यामुळे मालाला जो योग्य भाव आहे तो भेटूनच राहिला आहे. आणि योग्य योग्य माल असला तर योग्य भाव भेटणारच आहे ना, असं काही नाही आहे ना भेटणार नाही आहे म्हणून. यापेक्षा काय योग पाहिजे? सर्व लोकांना शेतकरी सन्मान निधी चालू केलेला आहे, त्याच्यानंतर लाडकी बहीण योजना चालू केली आहे. आजच्या तारखेत असा एकही माणूस नाही जो करोडपती असेल त्यालाही लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटून राहिला आहे. या सरकारचे तर धन्यवादच मानायला पाहिजे मोदी सरकारचे, याच्यापेक्षा काहीच नाही करायला पाहिजे. या दर्यापूर मतदारसंघातील जनता ही सुशिक्षित आहे आणि इथे कोण निवडून द्यायचं कोण नाही हे जनतेनं ठरवलेलं आहे. या मतदारसंघात रमेश बुंदेलेची फाईट होईल. हे फाईट कोणासोबत होईल हे मी काही सांगू शकत नाही, पण रमेश बुंदेलेसोबत फाईट होऊ शकते. जो कोणाची फाईट होईल ती रमेश बुंदेलेसोबत होईल. सर्व विकास कामे हे विकास कामे आता नेमके विकास कामे म्हणजे आता सर्व रस्ते झालेले आहेत, रोड झालेले आहेत. आता काय लोकांना काय पाहिजे हेच मला समजून नाही राहिलं की सा तसा जनरल विकास तर झालेलाच आहे आणि एम I D सीचा एरिया नसल्यामुळे एम I D सीचा इथं काही विषयच नाही आहे. इथली फक्त एक सुतगिरणी आजचीच नाही तर पंचवीस वर्षापासून चाळीस वर्षापासून बंद आहे. या सुतगिरणीवर जोही आमदार निवडणुकीत उभे राहते तो म्हणते की मी चालू करीन, मी चालू करीन, पण हे मला तरी वाटत ते की कोणाच्या बापाच्यानं ही सुतगिरणी चालू होईल म्हणून.